ढाबा स्टाईल एकदम परफेक्ट अशी झणझणीत छोले मसाला अगदी दाटसर अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी इथं रेसिपी शेअर केलेली आहे. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मी इथं छोले भिजू घातले होते. तर एक कप घेतलेला आहे. हा कप जो आहे तो एकशे वीस ग्रॅमचा कप आहे, म्हणजे सव्वाशे ग्रॅमपेक्षा थोडंसं कमी. छोले मी इथं सात ते आठ तास म्हणजे रात्री भिजायला ठेवले होते. तर भिजल्यानंतर ना यातलं पाणी काढून दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वात आधी कुकर ठेवूया. या कुकरमध्ये दोन ग्लास पाणी ओतायचं आहे, म्हणजे ज्या कपाने आपण छोले भिजू घातलं होतं त्याच्यापेक्षा थोडं जर मोठं माप असतो त्याच्याने मी पाण्याचं प्रमाण पण घेतलं आहे. नंतर ना दोन दालचिनी, दोन लवंग आणि दोन काळे मिरी घालायच्यात. छोले भिजू घातलेले ते टाकायचं आहे. टोपण लावूया आणि मीडियम गॅसवरती एक चार फक्त शिट्ट्या करून घेणार आहोत. मीडियम गॅस करूनच आपल्याला चार शिट्ट्या करायच्यात. ते कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. या ठिकाणी मी इथं लसूण घेतले सात ते आठ पाकळ्या, कोथिंबीर अर्धी वाटी आणि आलं घेतलं आहे अर्धा इंच. तर हे सर्व मिक्सर जारमध्ये टाकूया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर हे एक चमचाभर पाणी टाकून एकदम जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढूया आणि याच्यामध्ये ज्यावेळेस आपले छोले शिजले जातील त्यामधले थोडेसे छोले आपण या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. त्याच्यामुळे मी मसाला इथं काढून ठेवलेला आहे. तर आपल्या कुकर थंड झालेला आहे, चार शिट्ट्या झालेल्या आहेत. चेक करूया आपले छोले जे आहेत ते शिजलेत का नाही ते. तर या ठिकाणी आपले जे छोले आहेत ते छान असे शिजले गेलेले आहेत. तर यामधले थोडेसे छोले आपण ह्या मिक्सरच्या जारमध्ये काढते. साधारणतः जे भाजीची पळी मी दाखवते त्याच्याने दीड पळी छोले घेतलेले आहेत. ह्याच्यात पाणी वगैरे न वापरता एकदम जाडसर असं वाटायचं आहे, बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर अशा प्रकारे वाटून घेतलं आहे, हे साईडला ठेवूया. आणि आता फोडणी टाकण्यासाठी आपण मी इथं कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा शहाजिरेचा वापर करते. तुम्हाला हवं असेल तर जिरेसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर दोन लाल मिरची टाकलेले आहेत, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. दोन कांदे मीडियम साईजचे एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकूया. आणि ही पेस्ट याच्यामधलं पाणी आटण्यासाठी आणि लालसर रंग येईपर्यंत एक दोन मिनटं अशा प्रकारे कलर चेंज होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. याच्यामध्येच दोन कांदे ज्या साईजचे घेतलेत त्याच साईजमध्ये टोमॅटो घेतलेत दोन मीडियम साईजचे, त्याची पण बारीक प्युरी करून घेतली, ते पण टाकते. यामध्येच आपण जो मसाला बारीक करून घेतला होता तो टाकूया आणि हे सर्व जे आहे ते एखादा मिनिटभर परतून घेऊया. तर अशा प्रकारे हा सर्व मसाला परतून झालेला आहे. यामध्येच आता आपण जे छोले बारीक करून घेतलं होतं ते टाकूया. छोले सर्वात एंडला टाकायचे जेणेकरून मसाला व्यवस्थित परतला जाईल. तर छोले मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये आवडीनुसार एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी चिमूटभर हळदीचा वापर करते.
एक चमचा छोले मसाला घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर गरम मसाल्याचा पण वापर करू शकता. हे टाकल्यानंतर ना याला तेल सुटेपर्यंत एक दोन मिनटं आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला मसाला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं छोलेमध्ये जो पाणी आहे त्यामधलं अगदी एक कपभर पाणी टाकायचं आपल्याला. पाणी हे गरमच वापरायचं आहे आणि याच्यावरती प्लेट झाकून एखादा मिनिटभर हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो ग्रेव्ही टाईप होतो आणि छान असा शिजला जातो. तर याचा कलर वगैरे बघू शकता कशा प्रकारे हा शिजला गेलेला आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपले जे छोले आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ते टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवून आपल्याला एक चार ते पाच मिनटं परत एकदा छोले शिजवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथं छोले एक चार ते पाच मिनटं शिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला जवळून दाखवते कशा प्रकारे हे दाटसर वगैरे झालेलं आहे, याला ग्रेव्ही टाईप झालेला आहे आणि तर्रीदार झालेला आहे. तर आता आपण हे सर्व करण्यासाठी घेऊया. अशा प्रकारे ढाबा स्टाईल एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात आपले छोले मसाला तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.